नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रत्येक पेशंटला काउन्सिलिंगद्वारा किंवा या व्हिडिओद्वारा इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. आजचा जो आपला विषय आहे मित्रांनो, की बरेच माझ्याकडे येणारी रुग्ण किंवा पेशंट जे असतात ते मला कॉमनली विचारतात प्रश्न की डॉक्टर साहेब, किती स्ट्रोक केलं तर माझ्या मिसेसची संतुष्टी होऊ शकते किंवा तिला सॅटिस्फॅक्शन मिळू शकतं किंवा तिला ऑर्गॅझम मिळू शकतं. मित्रांनो, चांगला प्रश्न आहे, कारण खूप कॉमनली पेशंट विचारतात. बघा, स्ट्रोकिंग ही पण एक आर्ट आहे. जर तुम्ही फास्ट स्ट्रोकिंग करत असाल सुरुवातीपासूनच तर तुमचं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की जेव्हा केव्हा तुम्ही स्ट्रोकिंग करता, जेव्हा केव्हा इंटरकोर्सला सुरुवात करता, तर डायरेक्ट स्ट्रोकिंग न करता पूर्वी तुम्ही त्याच्यापूर्वी तुम्ही तुमच्या पार्टनरला हाताने बोटाने तुम्हाला पूर्ण स्टिम्युलेट करणं अत्यंत गरजेचं असतं. जितकं तुम्ही चांगलं स्टिम्युलेशन दिलं तितकं त्यांचा ओलावा निर्माण होतो, तितकी त्यांची भावना जागृत चांगली होते, त्यांचा लिबिडो वाढतो, त्यांची काम इच्छा वाढते आणि त्यांचा इन्व्हॉल्वमेंट पण वाढतो. आणि जेव्हा केव्हा आपण स्ट्रोकिंग करतो तर स्ट्रोकिंग हे किती करायला पाहिजे याला महत्त्व नाही आहे, पण ते कसे करायची याला खूप महत्त्व दिलेलं आहे. कारण की स्ट्रोकिंग करताना तुम्ही Masturbation एकदम फास्ट स्ट्रोकिंग करू नका, इथंच तुम्ही चुकता. स्ट्रोकिंग करताना स्लोली स्ट्रोकिंग करायचं आहे, त्याला रिव्हर्स मोजायचं आहे. जसं शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, तर काय होईल की स्ट्रोकिंग तुम्ही मोजा आणि मला वाटतं तीस ते चाळीस मोजेपर्यंत तुम्ही आला पाहिजे. कारण की जितकं जास्त स्ट्रोकिंग करसाल तितकं तुमच्या पार्टनरला जास्त सॅटिस्फॅक्शन मिळू शकतं. पण शेवटी तुम्हाला एक टाईम असा येईल की तेव्हा तुम्हाला असं फील होणार की आता स्ट्रोकिंग आपण फास्ट करायला पाहिजे किंवा तुमची पार्टनर पण तुम्हाला इंडिकेशन देऊ शकते. तेव्हा शेवटी शेवटी इजॅक्युलेशन होण्याच्या अगोदर फास्ट स्ट्रोकिंग जर तुम्ही केलं तर अजून तुमच्या पार्टनरला डबल उत्तेजना भेटू शकते. तर मित्रांनो, स्ट्रोकिंग is a art. He stroking करताना स्लो करा आणि एकदम शेवट इजॅक्युलेशन होण्याच्या अगोदर तुम्ही फास्ट करा. हे माझे तुम्ही म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं सेक्शुअल आयुष्य तुमचं आणि तुमच्या पार्टनरचं आणि त्याच्यामधून दोघांना सॅटिस्फॅक्शन, त्याच्यामधून दोघांना ऑर्गॅझम खूप चांगलं मिळू शकतं, हे लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.